Maharashtra Superfast News, आवाज जनसामान्यांचा.
आर्णी ता.महाळुंगी जवळील नाल्यामुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान. आर्णी, दिनांक 9 ऑगस्ट. गावालगत महाळुंगी परिसरातून अरुणावती नदीपर्यंत वाहणारा नाला काल रात्रीपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे पूरसदृश झाला. यामुळे शेषेराव देवीदास राठोड, विजय पाटील, गजानन पाटील, अनिल पाटील, निलेश राठोड, परसराम राठोड, ज्ञानेश्वर दत्तात्रय ठाकरे, सुनील नामदेव गावंडे, सुभाष देवसिंग राठोड या सर्व महाळुंगी व सायखेडा शिवारातील अनेक शेतकऱ्यांच्या पिकांचे प्रचंड नुकसान झाले आहे व तसेच महाळुंगी ते लोणी पांदन रस्त्यावरील पूल वाहून गेल्यामुळे शेतकऱ्यांना शेतात जाण्यासाठी भविष्यात मोठी अडचण निर्माण झाली आहे. या पार्श्वभूमीवर तात्काळ महसूल विभागाने घटनास्थळी पाहणी करून शेतकऱ्यांना नुकसानीचा पंचनामा करावा आणि त्यांना नुकसान भरपाईचा मोबदला महाराष्ट्र शासनाकडून मंजूर करून द्यावा व शेतात जाण्यासाठी वाहून गेलेला पूल त्वरित दुरुस्त करून द्यावा, अशी शेतकरी बांधवांची अपेक्षा आहे. महाराष्ट्र सुपरफास्ट न्यूजसाठी पवन जाधव, यवतमाळ.